बापा बापा बेबी बाई, आत्ताच वेळ मिळाली का तुम्हाला? वाट पाहू पाहू माणसाचे डोळे काळ्याचे पांढरे झाले. सकाळपासून वाट पाहून राहिली तुमची मी. आत्ता येतात का, कधी येतात? अहो का करता वहिनी, सकाळपासून तयारी केली मी. अं, यांच्या मागे लागली, चला ना हो, चला ना हो. हे म्हणायला बसले आज माझ्या नाही जमत, हा माझ्या काम आहे, तो माझ्या काम आहे. मी बोलली मग, मी म्हटले येत असणार तर मी आज जाते, मी नाही तर नाही जात म्हटली. माझ्या भाषा आणायला आला तर गेली नाही म्हटली मी. हां तुम्ही सोबत याल म्हणून माझे एक अर्धे काम होते तर म्हणून मी गेली नाही म्हटली. नाही नाही म्हटली, तुम्हाला यावंच लागेल म्हटले. काहून भाऊ कधी येणार होते तर तुम्ही?
बाई आज काही काम नव्हता ना माझ्या, उद्या येईन म्हणलं तर हे बेबी माझ्या मागे लागली, सोबतच जाऊ सोबतच जाऊ. मग थोडासा काम होता वावरा शेतातला, पाईप गीप लावायचे, लावून दिलो व्यवस्थित. आता पोरांना सांगितलं बरोबर पाणी वगैरे द्याल म्हणून.
हेच घरी आले चार वाजे. हं? माझी तर तयारी झाली होती. मी म्हटले करा पटपट तयारी. मग दाढी बिडी केला, उशीरच झाला मग. आणि बस स्टॉपवर आला तर बस एक दोन मिनिटासाठी बस चुकली. बस इथं तर आम्ही शांताच्या घर हं, अशासारखं होतं. हातही दाखवला पण बसवाला कुठं थांबते का? नाही थांबला बा. मग जागावं लागला अजून एक तास तिथं. हल्टिंगच बस मिळाली. मग इकडे आल्यावर बसच नाही म्हणून मग नारायणला फोन केला. हो मी तेच तर म्हणत होती, आधी फोन करायला पाहिजेच होता. हां म्हणल्या बस मिळून जाईल बा.
कुठं गेलं महादेव भाऊ नाही आहेत ना तिकडे दुकानामध्ये?
जेवण सुरू आहे ना तिकडे, पाहत असतील. आज कशाचं जेवण वहिनी? आज कुलदेवतेची पूजा नाही का, त्याचं जेवण. म्हणूनच तर म्हणत होती लवकर यायला पाहिजेत होता म्हणून. पूजा बिजा झाली, आता जेवण सुरू झाले. हो बाई मला पूजा मिळाली असते, हे यांच्यापासून नाही मिळाली पूजा.
काय बेबी आता माझी गलती आहे का याच्यामध्ये? मी तर तुला जा म्हणत होतो, हां तूच नाही आली तर मी का करू?
आता चुपच राहा तुम्ही, मोठे उद्या येणार होते तर. किती आता साड्याच्या वरी. आता कार्यक्रमाला एका दिवसाच्या आधी आला तर का होते, वेळेवरच यायच्या का? माझा भाऊ भावजा येत होते का नाही? हां एक दोन दिवसाच्या आधीच येत होते लग्नाला, विसरले का?
नाही नाही बापा नाही विसरलो ना, म्हणूनच तर आलो. बापा बाई हं, खूप लवकर आली तू तर.
हां आता झाला भाऊ, उशीर झाला, आता का करू?
हा भाऊजी चला पाय टोंडे करा. धुतलो ना, धुतलो पाय धुतलो, पाणी वगैरे दिला पाय धुवायसाठी.
हां बाई चला ना पाय धुवायला. टाकलो ना बाबा मी टाकलो, पाणी होता ना मग बाल्टीमध्ये समोर पाणी, तर मी टाकलो पायावर. टाकल्या तर टाकल्या, मी पाय धुवून देते. चला हं, चला बाबा द्या ते बॅग द्या. अहो भाऊंना तिकडे न्या ना, जेवण सुरू आहे ना, करून टाका जेवण.
अरे तर काय येता बरोबर जेवणच करायला सांगते का? हा, चहा वगैरे बनवा, बसू दे थोडा वेळ, नंतर करू जेवण.
हो वहिनी पहिले चाय बनवा बाबा, हं, डोका दुखून राहिला माझा, पहिले चाय बनवा, चहाची आवश्यकता आहे. हो हो बनवते बनवते.
ते बॅग ने ना मंजुळा, आतमध्ये बॅग ने.
हो द्या बाई, द्या ते बॅग द्या. बापा किती वेळ लागले जेवण करून यासाठी? हां मी जेवली ना मग तुम्हीच तर बसले ना, एवढी वेळ लागते का? मी घरी येऊन कपडे बिपडे चेंज केली, हां तरी तुमच्या काही पत्ताच नाही.
हा आता सगळेजण होतो की नाही तर बसलो गप्पा गोष्टी मारत. झालं का तर पलंग हातरून झालं का? पोटभर जेवण झालं बाबा. आता असं वाटते जाऊन चुपचाप झोपावा.
नाही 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 झाल्या, तुमच्यासाठी ठेवली आहे पलंग हातरायचे.
का का केली तर तितक्या वेळची येऊन मग? हं? पलंग नाही हातरली तर.
कसं विचारता हो तुम्ही? मी का पलंग नाही हातरीन का तुमच्यासाठी ठेवीन का खरंच?
हम्म तुझ्या काही भरोसा नाही बाबा, ठेवूही शकते माझ्यासाठी.
तू घरी आली ना मग त्यांच्या घरी आले पाहुणे, ते बेबीबाई आणि ते भाऊजी आले. ते भाऊजी का मजा की आहेत बाबा, कुठल्या ना कुठल्या गोष्टी काढला. हम्म बसना का बसना कस करत हिरालाल बसना कुठे जाते काही सांगू नको. शांतारामलाही बसवून ठेवला, बाबुरावलाही, मी रमेशही निघाल्या. मग इकडे तिकडेच्या गोष्टी मास्टर आपल्या पोरांच्याच सांगत होता बाबा खूप.
हम्म, राहतात एक एक सांगणारे. आता तुम्ही आपल्या मावशीच्या घरी नाही जात का हं? लग्नाला?
आता इकडूनच जायचं ना वरातीसोबतच.
अहो पण अहेर बिहेर तर द्यावं लागेल ना, तसे नको करा. ते हळद गिळद नेऊन देतील ना तिकडे लावायसाठी हं? तर तेव्हा ते जातीलच एक दोन गाड्याने, तेव्हा चालले जाल तुम्ही आणि देऊन द्याल अहेर बिहेर हं? आता मी तर जाईन म्हणत होतो, पण मंजुळा काकू म्हणते नाही थांब तू इथंच थांब म्हणते. आता मग आता इथंच थांबावं लागेल.
अरे आपण तसा नाही करू. हं? इथला आता मेहंदी हळदीचा कार्यक्रम झाला हं? की आपण चालले जाऊ तिकडे, वरातीसोबत जाऊ नाही, आधीच जाऊ आपण, म्हणजे तिथलेही कार्यक्रम आपल्याला मिळतील.
हो तसाही जमते म्हणा, हं, तसेच करू मग.
चल बाबा आता खूप झोप लागून राहिली, चल झोप.
जा ना तर बेड हातरली आहे, जा झोपा.
आणि तू तू नाही झोपत का?
मी झोपते ना बापा, तुम्हाला जास्त झोप लागून राहिली म्हणून जा म्हणते झोपा, येते मी. भाऊ आता सकाळचाच मांडव आहे ना?
हो बाई, सकाळच्याच मांडव आहे, सकाळीच मांडव गाडगुड करायचा दहा वाजे, मग त्याच्यानंतरच दुसऱ्या कार्यक्रमाला सुरुवात करावी लागेल ना.
हो, आपल्या घरी हिरवा मांडव काढल्याशिवाय दुसरा कार्यक्रम करता येत नाही. आणि तू दोन चार लोकांना सांगितलं का मग मांडव काढायला या म्हणून? हां, ते काड्या बिड्या आणावं लागतील, डेरी डारा.
महेश येऊन राहिला, त्याला पाठवतो मग. एक ट्रॅक्टर घेऊन जातील आणि आणून घेतील डेअरीना डाऱ्या पण. आत्या घरी आल्या नाही ना तुम्ही?
आता लग्नाचा घर कोणता आहे महेश? हां, हा लग्नाचा घर आहे ना, तिकडे येऊन का करू मी? आणि बहिणी सांगितलं म्हणते ना सगळेजण इकडेच अं, जेवण करा, इकडेच राहा, इकडेच कामं करू लागा म्हणून. घरी काय आहे मग? हां कावेरी ना तू घरी गेलास, हां ते मोठी बहिणी राहिला इकडेच. तुम्हाला का जेवण नाही मिळत का दोघांना?
नाही नाही आत्या, तसं काही नाही. आता पाहुणे बाई आहेत तर म्हटलं झोपायला जागा वगैरे नाही का, त्याच्यामुळे घरी गेलो आम्ही. नाही तर दुसरा काही नाही, बस आता येऊनच राहिली कावेरी, आता इकडेच स्वयंपाक बिंपाक करेल.
हो तेच म्हटलं, इकडेच राहायचा आणि इकडेच करायचा हां लग्न संपेपर्यंत.
हो हो आत्या. महेश एक काम कर आता, तू जा बोलवायला सगळ्यांना, हं? शांतारामला, रमेशला, बाबूरावला आणि हिरालालच्या घरी जा, म्हणा मांडव गाडायला चला म्हणा. सरपंच भाऊ त्यांना सांगून झालं आहे, ट्रॅक्टर म्हटलं द्याल म्हटलं डाराना डेअरी आणायसाठी, तो झापरूला पाठवणार आहे ट्रॅक्टर घेऊन, त्याच्या ट्रॅक्टरवर जा. ठीक आहे ना तात्याजी, ठीक आहे. आणि आपल्या रामचंद भाऊला, रामचंद भाऊला नको सांगू का? हा सांगून दे, तो तर काही येणार नाही म्हणा, पण सांगून दे. मग म्हणतात नाही सांगितलं तर सांगितलं नाही म्हणतात नाही का? हो हो सांगून देतो. अरे मंजुळा, ते मांडवासाठी आता डारा वगैरे आणायला जातील तर नाश्ता पाणी थोडासा पाहिजे ना. हां नाश्ता पाणी करून ठेव.
ते घरी आले की त्यांना नाश्ता देऊन द्यायचा, मग जातील.
भाऊ आता नाश्ता कशाला तर हं? मग आल्यावर जेवणच द्यायचं ना त्यांना, मांडवाचं जेवण.
बाई पण आता सकाळची वेळ आहे, कोणी आपल्या घरी नाश्ता करते, कोणी नाही करत, कोणी जेवणच करतात. तर माझं म्हणणं असं आहे का आपल्या घरी ते येतील, इथूनच जातील ना, तर त्यांना नाश्ता देऊन द्यायचा, मग आल्यानंतर जेवण करतील.
हो तोही आहे म्हणा. तर तुझ्या भाटव्यालाही पाठव त्यांच्यासोबत.
हा कशाला बाई, नाही नाही, घरी कामं आहेत तरी करू लागतात घरची कामं. ते पालपूल बांधायची आहे, ते सगळं मा करून करून राहिले ना, कुठं खाली पिली बसले आहेत.
हो पाय त्यांना कामं सांगत जा, हं नाही तर बस बसूनच राहतील ते.
नाही नाही, बसून नाही आहेत, कामं करून राहिले. तर बनव मग नाश्ता नुसत्याचा थोडासा.
हो हो बनवते ना. हं, बाई आता पोहेच बनवू का? हो पोहेच बनवून घे ना. किती जण जातात आता? हं? सात आठ जण असतील नाही? आता का माहीत किती जण येतात तर. वहिनी हळद गिळद झाली का दडून? नाही नाही, नवरदेवाला लावायची हळद दडून नाही झाली आहे. आता आयती धू धा करून ठेवली आहे. आता बारीक कुटतो ना मिक्सीमध्ये लावून टाकतो. पागल आहे का का वहिनी? अं, मिक्सरमध्ये कशाला लावता? हं? का म्हणतं बाई, आमच्या घरी बघितलं नाही कसे जात्यावर दडला होता तर हळद मस्त मस्त ओव्या म्हणला होता आपण. अं, हो म्हटलं तर होता. आता मग लग्न लग्नासारखं वाटलं पाहिजे ना, जसे दस्तूर आहेत तसे करायचे. जाता आहे तरी घरी हं? काही कोणाच्या घरच्या आणावं लागते का? दोन चार बायांना बोलवून आणा आणि मग दळू मस्त. शांता गिंताला आणा बोलवून. नाही नाही, बाया तर येतील म्हणा सांगीन तर. आता मग झाला हं? अंगाला लावायची हळद जात्यावरच दळावा. अं, चला द्या मी बनवून देतो पोहे, तुम्ही दुसरे कामं करा ना, मग बायांना बोलवायला जा. अं, हो हो ठीक आहे ना. हे माझी मोठी भावजा का करून राहिली बाबा? अं, त्यांच्याकडे ते हळदच दिली होती कांडायला, अं, कुटत असतील. हो बारीक बारीक कुटायचा, मग जात्यामध्ये चांगली पटकन दळून होईल.
हां बोला जी सखाराम भाऊ, बहुत दिवसाच्या नंतर फोन केलेला. मी तर फोन केलो रमेश, पण तू तू तर एकदा फोन नाही केला ना. अजी भाऊ तुमचा नंबरच नव्हता ना. अ, काहून नंबर होता ना माझावाला तर? नाही नाही, नंबर होता तुमचा, पण ते मोबाईल हँग मारत होता ना, दुरुस्तीला टाकलो होतं मोबाईल, तर सगळे नंबर उडाले. त्याच्यामुळे आता जे फोन करतात त्यांचा नंबर मग सेव्ह करून ठेवतो. असं असं. कसा का चालला रमेश शेतीवाडीचा? हां आहे बापा, आता एका एकराला मक्का लावला आहे आणि एक एकर धान लावला आहे. आपली का दोन टन एकर जागा. आणि तुमच्या कसा काय आहे भाऊ, कुठंतरी शिकवत होते वाटते ना, सुरूच आहे का आता तिथं? हो हो, त्याच्यासाठीच फोन केला मी. हे तुमच्याकडली गुड्डी दहावीला होती ना यावर्षी? हो हो, दहावीला होती ना यावर्षी. मग आता तिचे क्लासेस वगैरे लावत नाही का? आता तर परीक्षा झाली भाऊ, आता रिझल्ट लागल्यावर अकरावी बारावी करेल. अगं नाही, तसं नाही, आता हे दहावीचे पेपर झाल्यानंतर क्लासेस लावतात नीटसाठी, कोणी जे डबल ईसाठी, दोन वर्षाचे क्लासेस राहतात हे. तुला तुझ्या मुलीला का बनवायचं आहे, इंजिनियर बनवायचं आहे का डॉक्टर बनवायचं आहे?
आता गुड्डी का म्हणते तर बापा, तिची इच्छा काय आहे तर विचारलाच नाही का? हां हम्म, आता दहावीचा रिझल्ट लागल्यानंतर मग अकरावी बारावी केल्यानंतर मग तो विचार करायचा ना. नाही नाही रमेश, आता दहावीच्या नंतरच क्लासेस लागतात नीटचे. ज्यांना डॉक्टर की कोर्स करायचा आहे ते नीटचे क्लासेस लावतात आणि ज्यांना इंजिनिअरिंग करायचे आहे ते जे डबल ईचे क्लासेस लावतात. हो का, म्हणजे आताच लावा लागतात का? हो हो, सुरूही झाले ॲडमिशन आणि क्ला कुठं कुठं क्लासेसही सुरू झाल्या. तर आता माझ्या लक्षात आला पटकन, तर मी म्हटलं विचारून पाहते तुला, लावायचं असेल तर सांग रमेश, मी आपल्या ओळखीने ॲडमिशन करून देतो. आता विचारतो बा घरी का म्हणतात तर मग तसं सांगतो. पण हे फीस वगैरे किती आहे मग? फीस तर एका वर्षाची दीड लाख रुपये आहे आणि दोन वर्षाची तीन लाख रुपये. पण एक एक्झाम आहे स्कॉलरशिपची म्हणून, ते एक्झाम दिल्यानंतर मुलांना किती स्कॉलरशिप मिळते, जेवढी स्कॉलरशिप मिळाली तेवढे मग पैसे मायनस होतील. कोणाला पंचवीस पर्सेंट मिळते स्कॉलरशिप, कोणाला तीस पर्सेंट मिळते स्कॉलरशिप, तर तेवढं ते मायनस होईल मग तुमचा पैसा. हो का? तुम्ही म्हणता आता दोन वर्षाचा आहे ना, मग अकरावी बारावी नाही शिकेल का पोरगी? अकरावी बारावी झिरो प्रेझेंटीवर ॲडमिशन करायचं ना. हो का, तसं जमते का? हो हो, जमते जमते, तसं सांग मग. हो सांगतो सांगतो.
कोणाचा फोन होता जी?
तो सखाराम भाऊ, मी मागे नाही का त्या शाळेमध्ये शिकवायला जात होतो, तिथं ते सिनियर होते.
हां हां, ओळखली ओळखली. आता का करतात होते?
ते कोणत्या तरी कोचिंगमध्ये शिकवतो म्हणतात बाप्पा. तर गुड्डीचं ॲडमिशन करता का म्हणत होते कोचिंगमध्ये.
कशाचे ॲडमिशन? आता रिझल्ट गी लागायचाच आहे ना, पहिलेच ॲडमिशन करता का?
अरे नाही कोणता, ते दहावी झाल्यानंतर क्लासेस लावतात नीटचे आणि जे डबल ईचे. ज्यांना डॉक्टर की कोर्स करायचा आहे, मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे, ते नीटचे क्लासेस लावतात आणि ज्यांना इंजिनियर बनायचं आहे ते जे डबल ईचे क्लासेस लावतात.
हो का?
हो, तर त्याच्यासाठीच फोन केला होता. अरे बाई गुड्डी,
काय झालं पप्पाजी?
इकडे बेटा. अरे बाई गुड्डी, तुला का करायचं आहे दहावीनंतर? काही विचार केली आहे का बेटा?
दहावी नंतर अकरावी बारावी करीन ना पप्पाजी. का?
अरे नाही, ते काकाजी नाही का सखाराम काकाजी, हां त्यांचा फोन आला होता. ते म्हणत होते नीटचे क्लासेस लावा नाही तर जे डबल ईचे क्लासेस लावा म्हणत होते. दोन वर्षाचे राहतात म्हणे.
अहो पिंकीला तर माहीत असेल, पिंकीला फोन करून विचारा ना. आपल्या पिंकीने तर दहावीच्या नंतर का ते कम्प्युटरचे क्लासेस लावले होते. नाही नाही मम्मी, मला कम्प्युटरचे क्लासेस नाही लावायचे आहेत. काहून तर बाई, पिंकीने तर लावला होता कम्प्युटरचे क्लासेस. हं, दोन का अडीच महिन्याचा तर राहते तो कोर्स, डिप्लोमा मिळते, कामात येईल मग नंतर. मम्मी मला इंजिनिअरिंग फील्डमध्ये नाही जायचं आहे ना. मग मग कोणत्या फील्डमध्ये जायचं आहे तुला? मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे.
तर बाई मग करायचं काय ॲडमिशन?
पप्पाजी खूप खर्च येते ना कोचिंग लावायला.
खर्च येते तर काय झाला, तुझी इच्छा असेल तर लावू मग.
पप्पाजी आमच्या शाळेतले सर ना, त्यांची मुलगी पण होती दहावीला माझ्याबरोबर आहे, तिने लावले पप्पाजी नीटचे क्लासेस.
सांगत होती मला ते.
मग सांगितले का नाही तू? हां, मी त्या सरांना भेटलो नसतो का?
खूप खर्च आहे म्हणत होते पप्पाजी ते, म्हणून मग मी काही बोलली नाही.
अं, कोणते सर आहेत?
अं, पप्पाजी ते सुधीर सर.
हो का? हं, विचारतो मग, भेटतो त्यांना मी.
हो, तर ते सखाराम भाऊंचा फोन आला होता, तर ते बोलले असतील ना किती खर्च येईल का म्हणून.
हो, सांगितलं ना वगैरे. म्हणे वर्षाला दीड लाख रुपये आहे म्हणे तिथली फीस. दोन वर्षाचा आहे तर तीन लाख रुपये लागतील म्हणे. आणि स्कॉलरशिपची एक्झाम होते म्हणे, तर स्कॉलरशिप आपल्याला वीस पर्सेंट, पंचवीस पर्सेंट, तीस पर्सेंट अशी जर मिळाली तर तेवढा मग पैसा कमी लागेल म्हणे, असा बोलला बा तो. अं, झाला का बेटा तिचं ॲडमिशन झालं का?
हो पप्पाजी, आता ह्या एक तारखेपासून तिचे क्लासेस चालू होणार आहेत, अं, एप्रिलच्या एक तारखेपासून.
अं, कुठं केलं तिने ॲडमिशन?
अं, नागपूरला पप्पाजी.
हो का? ते सखाराम भाऊही म्हणत होते नागपूरलाच आहे म्हणून कोचिंग आपली. आता तेच कोचिंग आहे का तर का माहीत.
हो, तर त्यांना तुम्ही पूर्ण व्यवस्थित विचारा आणि हे सुधीर सर म्हणतात त्यांनाही विचारा जाऊन, हं, राहायचं कुठं का कसा किती खर्च येईल, मग बघू आपण. आपल्याला झेपेल तर करू बा, नाही तर कसे कसे करू. हां, एक तर मोठ्या पोरीला पैसे लागतात, तेही रूम करून राहते.
अरे झाला ना तिच्यात आता फायनल इयर आहे यावर्षी, झाला आता तिच्या. तर एक काम करतो मग, त्या सुधीर सरांना भेटून येतो आणि मग नंतर ह्या सकारामलाही लावतो फोन आणि आपल्याला जाऊन पाहावं लागेल मग हं, कसं काय किती खर्च आहे नाही का स्वतः.
हो हो, जाऊन या ना, जाऊन या.
रमेश भाऊ, रमेश भाऊ. अरे महेश, बोल बोल. अ, रमेश भाऊ, ते मांडवाच्या दारी आणायला जायचं आहे तर चला मग. अरे आजच्या मंडप पूजन आहे का? हो हो अ, कधी जायचं आहे? बस आताच निघणे आहे. झाला सगळ्यांना सांगून? हो का, तर चल मग येतो.